असे केस होते म्हणून स्वतःच म्हणते. आ!
मग
किराणा यायचा आहे अजून.
हा.
हा ना, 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 उशीर बसली की लगेच ना डोळ्यात लागलं.
झोपतीस गोदाडा उचलला नाही.
हा सांग ना ना सकाळी उठल्यापासून अजून झोपले नाही.
गलास हे गोदाड्यात कोणाच होता.
ते गोले टाकले होते गलास त्याच्यात.
ते मसा हे कुठं आहे आपलं शेंगदाणे? याचं भांड कुठं आहे?
मिक्सर का?
हा.
इधर रख दिया मैंने उसको.
चल, सोमवार हे एकादश.
बाई, का ग, दरवेळेस फिरायला जायचं, ज्या वेळेस हॉटेलचं खायचं त्याच वेळेला काहीतरी असते.
ताई.
हा, या.
हा, ठीक आहे, तुला साखर सांग.
थांब, मला
आम्ही ज्या टाइमला फिरायला जातो ना त्याच टाइमला नेमकं मम्मीला एखादच असते, असं काहीतरी असतं.
बाई, तर त्याच वेळी माझ्या बाबतीत पण तसंच होतं.
काय असंच होतं.
काय करायचं मग आता आल्यावर?
बाकीचं नाही, बाकीचं इथून नेणार ना. लय बनवलंय लय. हिच्या मैत्रिणी तर मोकार चिवडा आणि चकल्या
तुम्हाला कशाला न्यायचं तिकडे?
तुम्ही ट्रिपला चालले का?
आणि
कुठं?
तुम्ही कशाला न्यायचं तिकडे तुम्हाला किराणा?
अक्कलकोट, पंढरपूर.
होय.
ते पैसे काय मग मी
दोन तीन दिवस असेल ना?
हम्म.
गाणगापूर भेटा आणि तुझं.
हा हा.
मम्मी, साखर.
पाच किलो.
आजीनाथ ना?
हा.
तेल.
मी तर त्याला अविनाशच म्हणते.
नाही, पप्पाचं नाव अजिनाथ आहे.
आजीनाथ हे अविनाश ते.
पप्पाचं नाव पप्पाचं नाव आजीनाथ आहे का?
हा.
मग मी त्या याला अविनाश अविनाशच आहे
हा, मग त्याचा अविनाश नाव आहे.
अच्छा, त्याचं अविनाशच आहे.
हा.
हा, तेल कोणता?
एक डबा करा. पंधरा किलोचा.
मम्मी, डबा नाही आणता यायचा राव.
तू गिटाला उभी गिटा बाबा बोले
येतो पुढं ठेवायचा आणि किराणा दोघांच्या मध्ये धरायचा.
हिंडायला
आले चाळीस.
दिले एक.
अहो, माझ्या सासूबाईंना भाकरी लागते ना.
सासूबाई
ते दोन दिवस झालं तर तिकडे पण माझ्या नंतरकडे गेलेले ना काल, तिथे पण चपातीच खाल्ली.
रात्री बाराला निघायला.
मग काल आले संध्याकाळी पण चपाती, सकाळी पण चपाती झाली. मग माझ्याकडे भाकरीचं पीठ नव्हतं ना.
म्हाताऱ्या माणसाला आहे ना, नाही जमत.
तिखट दोन पुडे.
आणि आम्ही त्यात काय होतं, आम्ही ज्वारी खात नाही अजिबात.
हा ते माग लागल्या.
ज्वारी आमच्या घरात आहे.
चालती बाजरी, बाजरी चालती. आमच्या गावाकडे जास्त बाजरीच खातात.
टोपी करून बघितलं नाही.
हा, आमच्याकडे बाजरीच खाते जास्त.
रात्री रात्री
आमच्या घरात आहे ज्वारी.
घरात ज्वारी आहे. तुम्हाला न्यायची होती ना?
अरे
हा ना, नेईन मी आता. कधी येऊ आता ना.
आता गावाला
हा, तुम्ही आज चालले का?
नाही, उद्या.
उद्या चालले का? बरं.
मग उद्या आले तरी समज नेली चक्कर टाकून तरी काही नाही.
हा, उद्या. म्हणजे एवढं काय अर्जंट नाही मलाच, मीच खाते ना फक्त, त्याच्यामुळे आपलं काय तेवढे.
तुमच्या सवडीवर मग.
हा, सांग तिखट.
दोन कर.
खायचं आहे.
दोन पुढे
हं.
काही खायचं,
कुठून?
हां.
मोबाईल खायचा काही खायचं.
कपडे साबण दहा, अंगात साबण दोन, पतंजली टूथपेस्ट एक.
हां. हं. एक कम आहे का?
एक आहे ऑलरेडी.
हं.
मोठा एक एक मोठा आणते म्हणजे त्याच्यावर ब्रश येईल, मला ब्रश नाही.
शॅम्पू, Clinic plus shampoo.
तीस.
हां, ते काय आहे?
शाबू.
शाबू एक किलो कर.
फरशी फिनेल.
एक.
भांडे ससा
पोरगी खालीच वाकायचं.
हां, तेच.
उडीदाची डाळ.
काय आला?
खालीच वाकायचं.
राहू दे असंच.
हं. हार्पिक आहे ना दोन बाटल्या.
बघ बरं त्यातलं संपलं.
हाय, लय मोठे.
हो हो.
मोहरी एक पुडी.
हां, बारकी मोहरी आणायची. पोहे एक किलो.
एक के जी.
बिस्किट काय आला?
पप्पा खातात.
शंभरचे कर.
हो हो.
पुढं तो पप्पा खाऊन बोलायला होती.
हो
खातात ना चार.
काय ते?
अं, भाजीचा मसाला.
हो.
कांदा लसूण मसाला कर एक. आणि खो हे राहिलं ना, खोबऱ्याचं तेल, चहा पावडर.
हा तेल, चहा पावडर हे बारीक आहे. डोक्याचं तेल.
हां, जास्मिन कर.
मोठा का?
हां,
एक.
आणि एक बारकी बी आण, आपल्याला तिकडे न्यायला.
जास्मिन कशाला?
रेंज बंद.
एक बारीक.
हं. हळद.
हळद दिली आहे.
त्याच्या खाली देव.
पावडर आणि हे दरवेळेस एकच आपली गोष्ट विसरते, चहापत्ती.
अरे लय नाही मला दोनशे रुपये.
हां, चहा पावडर.
पावडर एक डबा.
मीठ किती लिहिलं?
दोन डबे, दोन पुडे.
हां, चहा पावडर.
अं, आणि चहा पावडर.
सह्याद्री आणायचा.
चहा
मला स्कॅनर पाठव, मला इथे रेंज नाही, मी फोन करतो.
सह्याद्री.
थांब ना. पाठवा.
हम्म.
बारकी न्यायची बाटली
नीळ आहे.
पुढे नेली.
पल्ली पोरगी पल्ली पल्ली.
बारकी न्यायची बाटली
नीळ.
पोरगी पल्ली पोरगी पल्ली पोरगी
बरं मग काही नाही.
म्हणजे बरे खतम बनते.
पल्ली. उठली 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 उठली.
झालं ना.
तरी विचार.
सोयाबीन राहिली.
सोयाबीन सोयाबीन नाही देत.
नाही, आण सोयाबीन, बारकी सोयाबीन आण आणि चांगली बघून आण सोयाबीन.
हो.
त्यांच्याकडे बारकी नसती मम्मी सोयाबीन.
असती आणि चांगली बघून आण.
कोण?
मोबाईल खायला नसतो, मोबाईल खाला असेल का मोबाईल
अर्धाच किलो आण.
बापरे, मिरच्या.
काय झालं? काय सोयाबीन?
बघावं लागतो. आपण लोक बघा, आपण लोक बघा, आपण लोक
रुईच्या पिढी.
बाकी कोणाला द्यायचं होतं?
आपण लोक बघा.
दिल्या.
दुसावलं.
ते ग- घडी घालून टेबलवर ठेवा ना.
ते काय ते आपल्याला पेपरच घ्यायचे खायला.
हा, पंधरवाळ्या.
पेपर काय पेपर घ्यायचे.
दीडशे का एकशे चाळीस सोडायचे.
पंधरवाळ्या आहेत ना लय मोठ्या, खराब आहे थोडासा.
कशाला पुन्हा काय पेपर घ्यायचे, पेपर
पेपर वर खाता येतं.
हां.
मिरच्या आणि भाकरी घेतली
बरं चल बघून सांग.
गणेश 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 गणेश, हाय हाय हाय, स्वागत
बेसन एखादं.
अजून काय सांग.
आहे. काय?
हँडवॉश बिंडवॉश न्यायला.
काय नाही, जा ते हे आण
मग काय?
वॅसलीन.
फक्त.
रेसलिंग.
मोठा आणू का?
ही काय ह्याच्यात आहे ना कढी होईल घर.
आता का?
हा करू का?
काय तुला खाऊ वाटले असं?
ती खाल्ली.
हिरव्या मिरच्या कुठे दादा?
हिरव्या मिरच्या संपल्या.
अख्ख्या मला चिरायच्या सांगितले, मी अख्ख्या चिरले.
मी आणल्यात ना काल अर्धा किलो.
परत आणल्या होत्या.
राम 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 राम.
बस ना, लई झालं एवढं मोठं. हे लई पैसा होणार किराणा आता.
हा
तेला डबा दोन हजारचं होईल. बहुत पैसे कम होगा ये किराणा अब.
होऊन दे मग, लागत आहे ना.
आणि याचे चौदा पर्यंत नाव त्यांचे दोघ जणांचे वाल्हेकर, त्यांच्या आजीचं आणि आजोबाचं नाव लिहिलेलं आहे. बाकीचे पंधरा पासून जे पाच जण आहेत का त्यांचे नाव तू लिही.
कोणाच्या पंधरापासून ती व्हॉट्सअपला करायचे शेअर.
हा, पण ते पंधराच्या पुढचे सगळे तुझ्या कंपनीतले आहेत ना बाकीचे, मग त्यांचे नाव नाही माहित मला.
रोहिणी राठोड.
हा, ते तू लिही पाच.
आहे का गाडी जागा आहे का एखादी?
नाही.
कोणाला?
पडून यायचं म्हणतो विचार
हा.
नाही.
नाही ना.
मला आता सांगितलं, म्हणलं असली जागा तर जातो मी.
बरं चला.
आणि बाजार
त्या माणसाला द्यायचं आता त्यांचं. ही माणसं लय बिझी माणसं आहेत, तर ते माणसं आता जाते त्यांच्या घरी.
बाजार
ही माणसं मोठी माणसं आहेत. ही मोठी माणसं लय मोठी माणसं. काय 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 तुला नाही जमत आज धरलेलं? मोठी माणसं, मोठी माणसं आहेत तुम्ही.
मातीच्या लाल मातीचं काय?
पाच सदरी,
मातीचा लाल मातीचा नेता मोठा चालला,
चार पॅन्टी.
एक पॅन्ट तरी राहिली ना पांढरी.
जनसामान्याचा आवाज मुंडे साहेब बोलला.
पांढरी कुठं माझ्या नव्हती त्याच्यात. हाय हाय एक हाय.
बीडच्या मातीचा पुत्र,
हा,
पांढरी हाय एक त्याच्यात.
मराठवाड्याच्या स्वाभिमानान शेतकऱ्याचा कैवारी, गाजले
पॅन्ट पांढरी हाय एक.
ती नाही दुसरी.
त्यांचे राजकारणी थोर पुरुष आणि
याच्यात हाय एक.
त्यात आहे.
महाराष्ट्राचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अजून या वाघाचे सकाळी काय सांगतोय काय नाही. त्याचा एक शर्ट झाला दुसरा एक कोणता?
सगळ्यांचं स्वागत आहे. जय गोपीनाथ, जय
हे वरला पांढरा
नाही ती माझ्या
भगवान बाबा. खूप छान लिहिलंस गणेश, खरंच एकच नंबर,
विचित्र आहे का? मला वाटतं त्याचाच नाही.
शिवाय त्याला
एकच नंबर, एकच नंबर. वा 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 वा, मस्त.
सकाळी आले पुन्हा मला म्हणा पीठ मारायचं.
आज जयंती आहे ना? काय?
सकाळी नाही, आता आता या अकरा वाजता इंडा गेलेला आहे ना.
हा, आता अकरा वाजता येईन पुन्हा, परत सकाळचं यायचं ना संग. एकच नंबर खरंच.
दिले उरकम का? एक तर कटाळा आलता मला रे.
पप्पा
दिवस
कटाळा करून जमत का?
चला,
दिवसभर काम केल्यावर नको नको होत.
नुसतं बसून जा.
हा, नुसतं बसून जा.
शुक्रवारचा किराणा येताना घ्या, येताना घ्या ना. बरं ते तुमचे कपडे निवडा पप्पा, ते लगेच बॅग मध्ये भरून टाकते, चष्मा बिष्मा सगळं जिथल्या तिथं आपलं.
हा.
आम्हाला कोणी वाली वा.
हा हा मी आहे ना, तू काय घाबरते? ते आता उद्या ना ते ड्रेसला मी इस्त्री करून घेते.
गोड गोड गणेश गोड.
आव्या मम्मी आव्याकडून इस्त्री करून घेते त्या ड्रेसला आणि साडी भरते तशी.
आवी कुठं येते उद्या?
तो सा- इस्त्री बसणार आहे ना उद्या. हो, त्याच्या कपड्याला इस्त्री करणार ना तो. गोणी ते माणूस देईन का आपल्यालाच न्यायला लागेल?
तुझ्या रक्तामध्ये
देतो तू.
देतो.
मुंडे साहेब पाहिजे,
हम्म. गोणी देतो तू.
होय मम्मी,
गोणी देतो, बांध आहे तो दोरी देतो.
भीती भीती तो भाव पाहिजे.
होय मम्मी,
न्याजी आपली.
देतो गोणी देतो त्यो.
तो बी देतो ना?
मी आता तीन बारे आलो सांगेल, मी गोणी देतो त्यो, बांध आहे तो देतो दोरी. तसलं हे तीन बार गेलो तसं.
पण तुझ्या रक्तामध्ये मुंडे साहेब पाहिजे.
तुमचीच गोणी होती इकडे कशाला?
लय मोठे गोण्या घालतो ना आपल्या अशा.
वंजारी वंजारी,
नाही जायचं तर नाही.
पैसे घेतले.
नाही नाही मला पैसे नाही घेत मम्मी, पैसे सेंड करते ना.
ओनली वंजारी. हा ते गेला मग किराणा सांगा केवढ्याच आहे ते.
हा, पण बहुतेक चार पाच हजार रुपये पूर्ण जाईल माझा अंदाज. त्यालाच ड्रम दोन हजार रुपये देतो.
आवेचं ते दुसरं क- धुतलं नाही ना
कोणतं आज धुते बाई ते स्वेटर धुते अजून दररोज विचारतात मला बाथरूम टाकते मग मला ते
भाजी नाही केली होती, मिरच्या खायच्या काय?
नाही किराणा आला.
नुसत्या मिरच्या खायच्या.
मी नाही खाणार मिरची.
मग आता काय करायचं?
मला ठेसा बिसा कडे एवढं होतं.
आणि ते मिरच्या, मग मिरच्याचा ठेसा नाही होता काय असं होतं?
नको नको, तो लय वाईट मिरची.
मग ठेसा बी पलीकडून आहे ना.
माझ्या हाताची द्यायची ते तास दीड तास आग चालली होती.
मग हे काय ठेसा बी आहे,
मी नाही खाणार. मला शिळी भाजी असेल ना मला.
ठेसा आहे ना.
शिळी भाजी होती ना बघू
मग ठेसा आहे म्हणजे मला शिवाय पाहिजे.
होती मिरची मारणाची तिखट आहे. लागली सांग असतं कोणी.
हे कोण ठेसा दिसतोय का?
आपण भाजी होती ना आमटी.
हे काय इथं कम नाही खाल्ली.
मी खाल्ली सकाळी आमटी गरम करून खाल्ली मी. एक भाकर आमटी मला आवडली ती मी खाल्ली बुवा. मी काय केलं आणि खाल्लं काय?
भात केला गोगुलावर द्यावा नुसता.
मी नाही केलं बुवा. मी एक भाकर मला केली तिने आणली
त्या कमेंटला पिन कर.
तिने भात केला. मी नाही लई केलं भात. मला म्हणली ती पोहे करू का पोहे भाकरी कर म्हणलं मला मी भाकर टाक. उठला अकरा वाजता मिस्त्री केलं वर गेलो मग पाच साडे अकरा बाराला आलो खाली.
साऱ्या जगात गाजा वाजा, मुंडे साहेब एकच राजा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे तुमचं. गोपीनाथ तेज संरक्षण. मातीचा लाल, मातीचा नेता. लोक हे देखील विचारतात, मुंडे साहेबांचं पूर्ण नाव काय आहे? मग गोपीनाथ मुंडे, गोपीनाथराव पांडुरंग मुंडे उर्फ लोकनेते मुंडे साहेब. बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, तीन जून दोन हजार चौदा, महाराष्ट्र राज्यातील एक भारतीय राजा. बरोबर. थोडे दिवस जगले पण खरंच आज पाहिजे होते. रंग आला असता रंग. मुंडे साहेब आज पाहिजे होते आज. एक वर्ष जरी पद भोगू दिलं असतं किंवा भोगलं असतं तर खरंच त्यांनी हे केलं असतं. तसा नेता पर काय हिला होतं काय गोल गोल फिरायला, काय गोल गोल फिरायला. कुठं गेले सगळे? दोन दिवस होते पाहुणे. जेवण झालं का गणेश? मी तर बनवते कढी. थोडीशी बनवा म्हणलं कढी.
सारे जगाचा जावा जावा, सारे एकच राजा. दोन गाणी मी परत.